में रोया, कोई की राह में रोया, कि कोई इबादत की छांव में रोया, कोई इबादत की राह में रोया. अजब है नमाज ए मोहब्बत का सिलसिला, अजब है नमाज ए मोहब्बत का सिलसिला, कोई कजा करके रोया, कोई अदा करके रोया, अदा करके रोया.
प्राची.
समोर सादर करीत आहोत एक पात्र नाटिका. सादर करते विद्यार्थिनी आहे चंचल भातोल.
अय्या, तुम्ही सगळे मला पाहायला आले, पण मी वेडी नाहीये, मी वेडी नाहीये. माझी आई म्हणायची मी खूप मोठी होणार, खूप नाव कमवणार. माझं बी स्वप्न होतं मी खूप मोठी होणार, खूप नाव कमवणार, माझ्या आईला साडी घेणार. पण त्यासाठी मी त्यासाठी मी एका घरी घरी कामाला गेली. तिथे नाही का काम करता करता माझ्या हातून काचाचा ग्लास फुटला. त्या काकीने मला खूप मारलं, खूप मारलं. त्या काकीने मला खूप मारलं. मग मी तिथून पळत निघाली. मला नाही का रस्त्यात पैसे सापडले. मग मी पैसे घेतले आणि धावत धावत दुकानात गेली. माझ्या आईसाठी साडी आणली. साडी घेऊन मी घराकडे पळत पळत निघाली. माझ्या घरी खूप गर्दी होती. मला वाटले दिवाळीच आहे. मग मी त्या लोकांना रेटत रेटत आत गेली. आत मला माझी आई झोपली दिसली. मी आईजवळ बसली. आई का झोपली आहे ग तू? आईच्या तोंडात आणि नाकात कापूस घातलेला होता. आई उठ ना ग, आई उठ ना. मला कशाला सोडून गेली आई? आई तुझ्या विना मी नाही राहू शकत आहे. आई उठ ना ग, तुझ्या विना मला कोणाचा आधार नाही आई. आई मला तू हवी आहे आई. आई उठ ना ग, आई उठ ना ग, आई उठ ना ग. पण माझी आई नाही उठली. मी आई आई करत राहिली. माझी आई माझ्याशी बोलत नव्हती. माझे काका म्हणाले, तुझी आई तुझी आई वर गेली, देवाघरी गेली. आई माझ्यासाठी ये ना ग, मला कुशीत घे ना ग, खूप दिवसाची उपाशी आहे ग आई, तुझ्या हातचं खायचंय आई, तुझ्या विना मला कोणी नाही आई, ये ना ग. एक दिवसासाठी
ये, मला बिलगून घे आई, माझ्यासाठी तरी जमिनीवर ये ना ग आई, आई आई आई, ये ना ग आई. माझी आई नाही आली, मी आई आई करत राहिले, माझी आई नाही आली.
आई नसण्याचं दुःख हे खूप मोठं असतं. ज्यांना आई नाही त्यांना विचारा आई नसण्याचं दुःख काय असतं. डोंगराआड गेलेला डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा बघता येतो, पण माती आड गेलेली आई पुन्हा दिसत नाही, माती आड गेलेली आई पुन्हा दिसत नाही. म्हणून म्हणते आपल्या आईला जपा, आपल्या आईचे मन दुखू नका, त्यांच्या विरोधात जाऊ नका. आई बाबा एकदाच मिळतात आयुष्यात, आई बाबा एकदाच मिळतात, पण आयुष्यात सारे मित्र मैत्रीण शिक्षक सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा मिळेल, पण आई वडील असे आहे की ते एकदाच मिळतात, एकदाच मिळतात आणि त्यांना जपा.